आजचं जसं भागवलं तसं उद्याच बी भागू रे.
ए ए ब्रो, म्हणजे रे?
अरे भाई, म्हणजे भंडारा रोजचाच असतो.
काय रे, किती वाजलेत? ही काय वेळ झाली घरी यायची?
अहो, गप्प बसा. संकेत बाळा.
अरे मॉम, आज मित्राचा बर्थडे होता म्हणून. <laughs>
कसला बर्थडे?
आपण आता आहोत बीडी भालेकर मैदानावर. या ठिकाणी विविध मंडळांचे गणेश देखावे आपल्याला बघायला मिळत आहेत. यामध्ये राजे छत्रपती सामाजिक, सांस्कृतिक, कला व क्रीडा मंडळानं साकारलेला जो देखावा आहे तो सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. या मंडळाच्या वतीनं जिवंत असा देखावा साकारलेला आहे, जो नाशिकमध्ये पहिला असा देखावा आहे जो चलित म्हणजे चलचित्रावर आधारित व्यसनमुक्तीचा संदेश देणारा हा जिवंत देखावा साकारलेला आहे संस्थापक अध्यक्ष गणेश बर्वे यांच्या संकल्पनेतून. हा देखावा नेमका काय आहे ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गणेश बर्वे. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात आणि जाणून घेऊयात या देखाव्यातून नेमका त्यांनी काय संदेश दिलेला आहे. गणेशजी, आपण जो देखावा साकारलेला आहे तो सगळ्यात वेगळा असा देखावा आहे, जिवंत देखावा. म्हणजे नाशिकमध्ये जे इतर मंडळ आहेत, जे अनेक धार्मिक देखावे या मंडळांनी साकारलेत, परंतु सगळ्यांपेक्षा वेगळा असा देखावा आपण साकारलेला आहे. नेमका हा देखावा काय आहे आणि यातून आपण काय संदेश हा नागरिकांना देऊ इच्छिता?
आजकालचे कॉलेजचे तरुण तरुणी जे व्यसनाधीन झालेले आहेत, आईवडिलांकडनं मोक्कार पैसे घ्यायचे आणि कॉलेजला जायचं, कॉलेजच्या नावाखाली कॉलेजला शिक्षण न घेता ते बाहेर चरस असेल, ड्रग्ज असेल, सिगारेट, दारू, बियर वगैरे अशा प्र- व्यसनांच्या ते आहारी जात आहे. त्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या अभ्यासावर पण होतो. ते आम्ही हे करण्याचा प्रयत्न करतो या देखाव्याच्या माध्यमातून.
परंतु हा जिवंत देखावा म्हणजे इथे कलाकार आहेत, स्वतः ते कला सादर करतात आणि व्यसनमुक्तीचा संदेश यातून देतात. किती दिवस आधीपासून आपण ही तयारी सुरू केली, किती कलाकार यामध्ये सहभागी झालेले आहेत?
यामध्ये आठ कलाकार आहेत. गेल्या एक महिन्यापासून आम्ही याची संपूर्ण तयारी चालू केली आहे. दरवर्षी मंडळ अनेक सामाजिक उपक्रम राबवत असते. याच्या अगोदर स्त्री भ्रूण हत्या असेल, गोदावरीचं प्रदूषण असेल, शहरात अतिक्रमणाचं प्रदूषण, होल्डिंगचा विळखा अशा विविध प्रश्नांना मंडळाने वाचा फोडलेली आहे. यामधनं तरुण पिढीला व आईवडिलांना एक सामाजिक संदेश द्यावा याकरता आम्ही या देखाव्याचं यावर्षी आयोजन केलेलं आहे.
आणि हा जो देखावा आपण साकारला, यातून जो संदेश आपण देत आहात, तर किती मिनिटाचा हा देखावा आहे आणि कशा पद्धतीनं संदेश यातून दिला जातो, नागरिकांच्या प्रतिक्रिया या माध्यमातून कशा आपल्याला आल्या?
साधारणतः तेरा ते चौदा मिनिटाचा हा देखावा आहे आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीला थोडं मजाक वाईज करताना त्यांचे सीन घेतलेले आहेत आणि शेवटी ड्रग्सचे वगैरे परिणाम काय होतात, त्यामुळे कॉलेजचा तरुण असो किंवा कोणी पण व्यसन करणार असेल तर तो मृत्युमुखी पावतो. त्यावेळेस त्याच्या आईवडिलांना माहीत नसतं. ज्यावेळेस तो मृत्युमुखी पावल्यानंतर हॉस्पिटलला नेल्यानंतर जे आईवडिलांना कळतं की तो आपला मुलगा ड्रग्सच्या आहारी गेलेला होता म्हणून त्याचा मृत्यू झालेला आहे. यामुळे आईवडिलांनी आपल्या मुलांचे जास्त लाड न करता त्यांनी योग्य वेळी त्यांचे कान धरले व त्यांना योग्य संस्काराच्या मार्गावर चालवलं तर अशा घटना समाजामध्ये थांबतील.
आपण ज्या पद्धतीने एक वेगळा संदेश या देखाव्याच्या माध्यमातून दिलेला आहे त्याच पद्धतीने इथली जर गणेश मूर्ती जर आपण बघितली, आपण कॅमेरामध्ये बघू शकतो की एक आगळी वेगळी अशी ही गणेश मूर्ती जी आहे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. अनेक ठिकाणी शाडूची मूर्ती आपण बघितली, पर्यावरणपूरक अशा गणेश मूर्ती आपण विविध देखाव्यांमधून आपण बघितल्या. तर ही जी गणेश मूर्ती आहे त्याचं वैशिष्ट्य काय आहे की आगळी वेगळी अशी गणेश मूर्ती आहे जी बघण्यासाठी आम्ही इथं बघतोय की नागरिकांची देखील मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
आमचं मंडळ हे पहिले जुनी तांबट लेनमध्ये होतं. आम्ही तिथे गणेशोत्सव साजरा करायचो. एक दिवशी आमचे कालनिर्णयचे अतुल साळगावकर हे आमच्या इथे आरतीला आलेले होते. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला संकल्पना दिली की तुम्ही तांबड गल्लीमध्ये राहता तर काहीतरी नवीन उपक्रम तुम्ही केला पाहिजे, म्हणून आम्ही तांब्याचा गणपती बनवला. आपल्या नाशिकमध्ये पितळाचा गणपती आहे, चांदीचा आहे, दिवे आगारला सोन्याचा गणपती आहे. हे गणपती जरी असले तर हिंदू धर्मामध्ये तांब्या ह्या धातूला खूप महत्त्व आहे. आपण सोन्याचा गणपती घेतला तरी तिच्या पूजा अर्चा करताना तांब्या ह्याच धातूचा वापर केला जातो. आणि भारतामध्ये अशी कुठलीही मूर्ती नाही आहे. आणि ह्या मूर्तीचं मेन वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती हे मुस्लिम कारागिरांनी बनवलेली आहे.
बघितलं तर आपण की बर्वे यांनी आपल्याला सांगितलं की या देखाव्याच्या माध्यमातून एक वेगळा संदेश त्यांनी आजच्या तरुणाईंना दिलेला आहे. व्यसनमुक्तीचा संदेश देतानाच गणेश उत्सवाची एक अनोखी परंपरा त्यांनी जपलेली आहे. गणेश मूर्तीबाबत देखील त्यांनी सांगितलं की नाशिकमध्ये जी तांबट गल्ली आहे, जी पूर्वी तांब्याची भांडी बनवण्यासाठी प्रसिद्ध अशी ही गल्ली म्हणून तांबट लेन म्हणून ओळखली जात होती. अनेक कारागीर तिथं तांब्याची भांडी घडवत होते आणि त्याच माध्यमातून ही संकल्पना त्यांच्या पुढे आली आणि एक अनोखी अशी गणेश मूर्ती आपण या ठिकाणी बघू शकतो की तांब्याची एक हजार एक किलोची गणेश मूर्ती त्यांनी साकारलेली आहे. गणेश मंडळाच्या माध्यमातून देखील एक वेगळा संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न या ठिकाणी केलेला दिसतो. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मनीष कटारिया, माय महानगर, नाशिक.